नमस्कार, प्राध्यापक बी.जी. मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रो, आपण मराठा आरक्षणाच्या अपडेट्स देत आलो. मनोज जरांगे पाटलांच्या हे तिसऱ्या टप्प्यातलं उपोषण आहे. आजचा पाचवा दिवस आहे. प्रथम मनोज जरांगे पाटलांची अवस्था किती बिकट आहे हे मी पहिला सांगतो. म्हणजे शारीरिक क्षमता त्यांची किती वाईट झालेली आहे हे प्रथम आपल्याला सांगावं लागेल. आपल्या सर्वांना माहिती आहे, त्यांनी अन्न, पाणी आणि उपचार सुद्धा वर्ज्य केलेले आहेत. आज पाचवा दिवस आहे. बसणे, उठणे किंवा बोलणे हे सगळ्या गोष्टी अवघड झालेल्या आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या नाकातून रक्त वाहत आहे. काहीतरी गंभीर अशा पद्धतीचे त्यांच्या शरीरावरती आघात झालेले आहेत आणि या अन्न पाणी वर्ज्य केल्यामुळं त्यांची क्षमता ही जवळपास अत्यंत वाईट अवस्थेत पोहोचलेली आहे. भागातून येणाऱ्या महिला मंडळांच्या अश्रुधारा, अश्रूंना बांध फुटलेला आहे. पुरुषही बहुतांशी तिथं जी जमतायत, भागातून भेटायला येणाऱ्यांची संख्या प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. तेही मनोज जरांगे पाटलांना सांगायचा प्रयत्न करतात की कमीत कमी तुम्ही पाणी घ्या, अन्न राहू दे, कमीत कमी पाणी घ्या, पण ते कोणाचंच ऐकायला तयार नाही. उपचार घेण्यासाठी सुद्धा बऱ्याच जणांनी विनंती केली, पण ते ऐकायला तयार नाहीत. खरं तर आंतरवाली सराटी ते मुंबई इथून त्यांच्या शारीरिक क्षमतेवरती काय काय परिणाम झाले आणि ते किती वाईट अवस्थेत आहेत हे मंत्रिमंडळाच्या कानावरती कोण घालणार? समाजाचे म्हणून जवळपास 150च्या वरती आमदार आहेत मराठा समाजाचे, पण असे किती आमदार आहेत की समाजाचे प्रश्न समस्या सोडवून आपण आमदार होतो? त्यांना असं सातत्यानं नेहमी वाटतं की दर 5 वर्षांना निवडणूक आली की काही पैसे फेकायचे आहेत म्हणजे आपल्याला मतं देत आहेत, अशीच त्यांची जवळपास मानसिकता असते. अन्यथा मराठा समाजाचा हा प्रश्न कधीच रेंगाळत राहिला नसता. गेली 40-45 वर्षे मराठा आरक्षणाचा हा प्रश्न आहे ना, हा रेंगाळत पडलेला आहे आणि आज तो अत्यंत अशा म्हणजे आता सुटतोय आणि बऱ्यापैकी मनोज जरांगे पाटलांनी त्याच्यावरती उपचार काय केलेले आहेत. आता काही म्हणजे अगदीच थोडेफार उपचार बाकी आहेत. अशा परिस्थितीत ही समस्या आणल्या तरी देखील मराठा समाजाचे आमदार आपली भूमिका आणि आपली त्यातली बांधिलकी ओळखून काम करायला तयार नाही, त्याचं दुःख वाटतंय.
आपल्या हक्काचे आमदार असताना देखील आपल्याला मनोज जरांगे पाटील सारखा एका सर्वसामान्य साध्या नेतृत्वाला हा मनोज जरांगे हा मराठा समाज, कोट्यावधीनं असणाऱ्या मराठा समाज आपलं नेतृत्व म्हणून पुढं आणतो, याच्यातच सगळ्या गोष्टी आहेत. पण या मराठा समाजानं समजून घ्यावं. उद्या याच मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं की असं असं करा तर तुमची काय हालत होईल हे फक्त बघा. म्हणून मनोज जरांगे पाटील आज या समस्त मराठा समाजाचे नेतृत्व म्हणून पुढे आलेलं आहे आणि अशा त्यांच्या आजच्या अडचणीच्या काळामध्ये तरी कमीत कमी मराठा समाजाच्या आमदारांनी, नेत्यांनी हे या शासनाच्या कानावरती वेळेवरती घालून हे उपोषण तात्काळ सोडायला लावणं आणि त्यांच्या जे आर्थिक त्यांची जी तब्येत आहे ही तब्येत सुधारावी यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. या शासनाचे प्रमुख सर्वेसर्वा आहेत ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. त्यांना कदाचित असं वाटत असावं की आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मराठा आहेत, अजित पवार NCPतून आलेले मराठा समाज आहे, मराठ्याचे आहेत, आता नुकतेच आलेले अशोक चव्हाण हेही मराठा समाजातून आलेले आहेत, नारायण राणे माजी मुख्यमंत्री तेही एक म्हणजे मराठा समाजाचेच आहेत. म्हणजे एकनाथ शिंदे विद्यमान मुख्यमंत्री, डेप्युटी मुख्यमंत्री अजित पवार, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, माजी मुख्यमंत्री नारायणराव राणे आणि ते केंद्रातले मंत्री, असे दिग्गज सगळे आपल्याला पाठीशी असताना मराठा समाजाची काळजी कशाला करायची असं कदाचित त्यांना वाटत असेल, पण हे योग्य नाही हे लक्षात ठेवा. मनोज जरांगे पाटलांची कोण आणि किती पाठीशी आहे याचा या ठिकाणी दाखला देण्याची गरज नाही आहे. पण हे उपोषण आता अत्यंत घातक परिस्थितीत आलेलं आहे आणि अशा वेळेला देवेंद्र फडणवीस जे या समाजाचे, जे या सगळ्या मंत्रिमंडळाचे प्रमुख आहेत, त्यांच्याच इच्छेनं सगळे मंत्रिमंडळातल्या हालचाली होतात, तेव्हा त्यांनी हे तात्काळ लक्षात घ्यायला पाहिजे की मनोज जरांगे पाटलांची तब्येत आता अत्यंत खराब झालेली आहे, नाजूक परिस्थितीत आलेली आहे. त्यामुळं आता हा आपल्याला मराठा आरक्षणाचा जो प्रश्न आहे हा प्रश्न तातडीनं सोडवायला घ्यायला पाहिजे. आता एकच गोष्ट राहिलेली आहे ते म्हणजे सगळे सोयरे या संदर्भातला कायदा करणे आणि हा कायदा तात्काळ केला तरच या गोष्टी म्हणजे मनोज जरांगे पाटील उपोषण मागे घेतलं, अन्यथा ते घेणार नाहीत. भयंकर ते आपल्या ह्याच्यावरती ठाम आहेत. पण मनोज जरांगे पाटलांना माझा या ठिकाणी एक सल्ला राहील. खरं तर मनोज जरांगे पाटील ज्या ज्यांना देव मानून वाटचाल करतात ते आमचे छत्रपती शिवाजी महाराज. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीवरती मनोज जरांगे पाटलांनी थोडंसं लक्ष टाकावं, त्यांनी त्यांची कारकीर्द सगळी बघावी. <clears throat> Chhatrapati Shivaji महाराजांनी एकदा निर्णय घेतला की माघार असं नाही, परिस्थिती काय आहे, एखादा निर्णय घेण्यापूर्वी तो कोणता निर्णय घ्यायला पाहिजे या संदर्भातली पुरेशी माहिती हातात असल्याशिवाय कोणतीही म्हणजे कोणतंही लढाईचं हे त्यांनी काढलेलं नाही, लक्षात ठेवा. म्हणजे ती सुरतेची लढाई असेल किंवा दक्षिण कर्नाटकाची लढाई असेल, कुठल्याही लढाईवरती जात असताना जिथं आपण हल्ला करणार आहोत त्या ठिकाणची, त्या परिस्थितीची, विरोधकाची सगळी इत्यंभूत माहिती आपल्या हातात असली पाहिजे. त्याच वेळेला आपल्याला यश येतं हे त्यांना माहिती होतं आणि त्यांचा गनिमी कावा हा जगप्रसिद्ध आहे मित्रो. मग अशा परिस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्राकडे बघितल्यानंतर त्यातून तुम्ही ज्याला दैवत मानता ते छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या चरित्रावरती जरा लक्ष घालावं असं आम्हाला हात जोडून त्यांना विनंती करावीशी वाटतंय. मग ती उंबरगडची लढाई असेल किंवा <clears throat> प्रतापगडची लढाई असेल, पुरंदरचा तह असेल. अहो, या पुरंदरच्या तहाने तर छत्रपती शिवाजी महाराजांनी अगदी महत् प्रयासानं उभा केलेलं जे स्वराज्य होतं, रयतेचं राज्य होतं, ते सगळं असं उधळून टाकल्यासारखं ते देऊन टाकावं लागलं औरंगजेबाला. म्हणजे अस्तित्व संपतंय की काय अशा अवस्थेत आले. छत्रपती स्वतः शिवाजी महाराजांना आग्र्याला जावं लागलं, पुत्र संभाजीराजांनाही न्यावं लागलं. त्यांनी माघार घेतली सगळी, पुरंदरला तह केला, माघार घेतली. दोन पावलं माघार घेण्यानं तुम्हाला कमीपणा येणार नाही असं छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाकडे, चरित्राकडे बघितल्यानंतर वाटतं. आणि नंतर हे तुम्हा सर्वांना माहिती आहे की आग्र्यावरूनही ते सुटून आले, ज्यातून ते सुटणार नाहीत, आता हे केवळ अशक्य असं ज्या लोकांना वाटत होतं त्याच्यावरही त्यांनी मात केली. आग्र्यावरून सुटून आले आणि सुटून आल्यानंतर ज्या स्वराज्य जवळपास संपुष्टात आलं होतं ते सगळं स्वराज्य तिपटीनं उभा करण्याची हिंमत आणि कुवत त्यांनी दाखवली. म्हणजे दोन पावलं माघार घेतले असता प्रचंड पुढे जाण्यासाठी एक प्रचंड मोठा असा रस्ता निर्कामा होतो, त्यासाठी माघार घेण्याची पण शिवाजी महाराजांच्या या चरित्रावरनं एक आपल्याला हे दिसून येते. आणि त्याच वेळेला अशा अनेक घटना आहेत की जर तुम्ही एखाद्या प्रसंगाची किंवा जी घटना तुम्ही करणार आहात त्याची पुरेपूर माहिती जर का घेतली नाही किंवा चुकीची माहिती तुम्हाला जर सांगितली गेली तर मग तुम्हाला त्या त्या यशामध्ये आज जशा अडचणी आल्या तशा अडचणी येऊ शकतात.
एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायचं आहे, ते म्हणजे छत्रपतींच्या शिवरायांच्या चरित्रावरती लक्ष टाका. तुम्ही त्यांना गुरु मानता, तुम्ही त्यांना दैवत मानता, त्यामुळं त्यांच्या ह्याच्याप्रमाणे माघार घेणं म्हणजे कमी आहे, अपयश आहे असं नाही. आम्हाला माहिती आहे सर्वांना, तुम्ही ज्या घटनेसाठी रागारागानं उपोषणाला बसणार आहात ते म्हणजे आपल्या मराठा समाजातले अनेक असे की ज्यांनी हे आंदोलन अयशस्वी झालं, मनोज जरांगे पाटील अयशस्वी झाले, मनोज जरांगे पाटील तर हात हरले, अशा अनेक प्रकारच्या तक्रारी केल्या. अहो, हे सगळे अस्तणीतले निखारे होते, हे तुम्हाला माहिती असायला हवे होते. तुम्ही हे तुमच्याबरोबर ज्यावेळेला कोटीभर माणसं घेऊन तुम्ही ज्यावेळेला म्हणजे दिग्विजयासाठी जात होता त्यावेळेला ह्याच्यात ही अशी 4-2 माणसं असणारच याची तुम्ही जाणीव करून घ्यायला पाहिजे. त्यामुळे त्यांच्या काही वाकड्या लिहिण्यानं किंवा बोलण्यानं तुम्हाला खरं म्हटलं तर अशा पद्धतीनं राग येऊन काही गडबडीनं निर्णय घेणं अपेक्षित नव्हतं असं आम्हाला वाटतं. काही चूक झाली असेल तर तसंही क्षमस्व करावं, पण तुम्ही आता छत्रपती शिवरायांच्या चरित्राकडे बघावं आणि त्याच्यानुसार त्यातून निर्णय घ्यावा असं वाटतं. अहो, मी मनोज जरांगे पाटलांच्या सभोवती काम करणाऱ्या सगळ्या लोकांना मी एक विनंती करेन. कसं आहे की मनोज जरांगे पाटलांच्या सारख्या <clears throat> महामानव म्हणतो, लोकनेता म्हणतो, <clears throat> Mahatma गांधींच्या नंतर कोट्यावधी माणसं एका सभेला 300-300 एकर परिसर भरेल एवढी प्रचंड मोठी सभा घेण्याची कुवत फक्त मनोज जरांगे पाटलांनी दाखवलं, हे लक्षात ठेवा. म्हणजे खऱ्या अर्थानं तो लोकनेता आहे. मी नेहमी म्हणतोय, या राज्यानं म्हणजे महात्मा गांधींच्या नंतर या राज्यानं यशवंतराव चव्हाणांच्यासारखे मोठे विभूती दिले आहेत, क्रांतिसिंह नाना पाटील दिलेले आहेत, अण्णासाहेब पाटील दिलेले आहेत आणि आता आपल्याला मनोज जरांगे पाटील दिलेले आहेत. या मनोज जरांगे पाटलां <clears throat> म्हणजे या असा एखादी विभूती आणि असा एका लोकनेता तयार होण्यासाठी कित्येक वर्षाचा काळ जावा लागतो मित्रो. तेव्हा त्यांना सांभाळणं ही आपली सगळ्यांची गरज आहे. निसर्ग अशी माणसं दररोज निर्माण करत नाही, त्यासाठी प्रचंड मोठा काळ जावा लागतो. त्यामुळं मनोज जरांगे पाटलांच्या सभोवताली त्यांचं त्याच्या आंदोलनाची आणि त्यांच्या सभोवताची जी सल्लागार मंडळी आहे त्यामुळं त्या सगळ्यांना माझी ही विनंती राहील की आपण मनोज जरांगे पाटील साहेबांना छत्रपती शिवरायांच्या चरित्राकडे लक्ष देण्यासाठी सांगावं आणि त्यातून म्हणावं प्रेरणा घ्या आणि पुढची वाटचाल करा. एवढंच मी आता सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. मी आपल्याला विनंती करेन, हा माझा व्हिडिओ आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.